बातमी आहे तुमच्या आमच्या आरोग्याच्या संदर्भातली. राज्यभरामध्ये स्वाईन फ्लूने थैमान घातलेलं असून यंदाच्या वर्षात आतापर्यंत 100 रुग्णांचा स्वाईन फ्लूनं बळी गेल्याचं कळतंय. राज्यामध्ये स्वाईन फ्लूचा सर्वाधिक फैलाव हा पुणे जिल्ह्यात पाहायला मिळतोय. इथे आतापर्यंत तब्बल 31 नागरिकांनी स्वाईन फ्लूमुळे प्राण गमावलेले आहेत, तर 27 जण सध्या व्हेंटिलेटरवर आहेत. आणि त्यापाठोपाठ नाशिक जिल्ह्यामध्ये 23 जणांचा स्वाईन फ्लूनं बळी गेलेला आहे, मृत्यू झालेला आहे. राज्यभरामध्ये आतापर्यंत स्वाईन फ्लूचे 493 पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेले आहेत आणि त्यानंतर आता राज्यभर स्वाईन फ्लूचा फैलाव झाल्याचं समोर येत आहे. राज्यामध्ये स्वाईन फ्लूचं थैमान पाहायला मिळत आहे. आतापर्यंत 100 जणांचा जीव घेतलेला आहे या आजाराने.
सगळ्यात महत्त्वाचं एक जनतेला मी आवाहन करू इच्छितो इथे की आपण गर्दीच्या ठिकाणी थोडंसं जाणं टाळलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण शिंकताना, खोकताना रुमाल आपण तोंडावर, नाकावर ठेवला पाहिजे. आणि पब्लिक प्लेसेसमध्ये आपण नो स्पिटिंग जे म्हणतो आपण की थुंकण्याची जी सवय असते ती पण ह्याच्यामध्ये घातक ठरू शकते, कारण हे इन्फेक्शन हे ड्रॉपलेटच्या माध्यमातून पसरतं आणि ड्रॉपलेटच्या माध्यमातून हे जंतू यांचा प्रसार इतर लोकांना होतो.
आतापर्यंत कोणकोणत्या शहरांमध्ये स्वाईन फ्लूचे किती बळी गेलेले आहेत यावरही एक नजर टाकूयात. पुण्यामध्ये 31, नाशिकमध्ये 23, औरंगाबादमध्ये 8 जणांचा जीव घेतलाय या आजाराने. अहमदनगरमध्ये 7, कोल्हापूर 4, साताऱ्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालेला आहे. अमरावती 4, नागपूर 4, सोलापूर 3 अशा पद्धतीने राज्यभरात स्वाईन फ्लूचा फैलाव पाहायला मिळतोय. तब्बल 100 जणांचा जीव घेतलाय. आणि स्वाईन फ्लू बद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि स्वाईन फ्लू बद्दलच्या इलाजासंदर्भात पुण्यामध्ये एक कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये डॉक्टरांना स्वाईन फ्लू बद्दल माहिती दिली गेली आणि या कार्यशाळेमध्ये नेमकं काय झालेलं आहे, कशा पद्धतीने जनजागृती केली जाते, आढावा घेतला मंदार गोंसारीने.
प्रशासनाने आता मला सांगितलं की तुम्ही टॅमीफ्लू द्यायला पाहिजे किंवा जे काही लसी आहेत त्या लसी द्यायला पाहिजेत. ऑक्टोबर वगैरेमध्ये जो काही पीक पिरियड असतो स्वाईन म्हणजे H1N1चा किंवा इन्फ्लुएन्झा एक फिवर जो असतो, तर तो कमी होण्यासाठी आता त्याची लसीकरण व्हायला पाहिजे. मुद्दा काय माहिती का याच्यामध्ये की ज्या लसी आता अवेलेबल आहेत त्याच्या किमती भरमसाठ आहेत. त्या ज्या काही सामान्य रुग्ण आहेत किंवा जे काही कष्ट करणारे लोक आहेत, जे काही मजूर लोक आहेत, जे सातत्याने या गोष्टींना बळी पडत असतात, तर त्यांना हे अजिबातच परवडणार नाही. त्या संदर्भात प्रशासन असं म्हणतंय की त्यांच्या काही ठराविक सेंटर्समध्ये 17 हॉस्पिटल जे आहेत प्रशासनाचे म्हणजे महानगरपालिकेमध्ये, तिथं ह्या लसी उपलब्ध आहेत. पण काय होतं की त्याचा डिस्टन्स आणि तो जो काही कव्हरेज एरिया आहे आणि रुग्णांना जे जे ॲक्सेसिबिलिटी आहे ती अजिबात नाहीये. त्यामुळे आमची अशी एक प्रमुख मागणी आहे की लसी या सर्वत्र अवेलेबल व्हायला पाहिजेत.
या कार्यशाळेमध्ये एक जो मुद्दा दिसून आला की डॉक्टरांना आणि रुग्णालयामध्ये काम करणारे जे काही इतर कर्मचारी आहेत, मग नर्स असतील, यांना सुद्धा या स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव होण्याची भीती आहे. तर नक्की काय परिस्थिती आहे, काय त्यांनी सांगितलं की डॉक्टरांना होऊ शकतो का हा स्वाईन फ्लू किंवा नर्सला होऊ शकतो का आणि कोणत्या परिस्थितीमध्ये होऊ शकतो?
म्हणजे H1N1चा पेशंट ट्रीट करत असताना डॉक्टर आणि त्याचा स्टाफ हे जास्तीत जास्त जो स्टाफ किंवा जो डॉक्टर त्या पेशंटच्या 6 फूट एरियामध्ये जवळ जर असेल तर त्याला त्या आजारापासून धोका होऊ शकतो. तरी पण जास्तीत जास्त काळजी घेणारे केअरटेकर आहेत त्यांच्यावरती आपण लक्ष ठेवूया. 6 फुटामध्ये जो पेशंट किंवा सिस्टर किंवा डॉक्टर जे जवळ आलेत किंवा नातेवाईक त्यांच्यावर लक्ष ठेवल्यानंतर आपण त्यांचे सिम्पटम जर वाटले तर त्यांना आपण टॅमीफ्लू BD 2 वेळा 5 दिवस देऊ शकतो आणि त्यांच्या लक्षणावरती मात्र आपल्याला लक्ष ठेवायला पाहिजे. समजा 6 फुटापेक्षा लांब जर कोणी जर असेल तर त्यांनी माझ्या मते घाबरायचं काही कारण नाहीये असं त्याच्यामध्ये दिसतं.
नक्की काय तुम्ही सांगाल की जे सामान्य रुग्णाला जो आहे तो पटकन कळावं की खरंच काही स्वाईन फ्लू आहे का किंवा घाबरण्याचं काही कारण आहे, कारण लोकांमध्ये भीतीचं पण वातावरण यामुळे निर्माण होतं.
जनरली लोकांनी, पेशंटने काय करायचं की साधा जरी सर्दी खोकला झाला की पहिलं आपण आपल्या डॉक्टरांकडे जायचं आणि तोच जर तुम्हाला 2 दिवसानंतर त्यांनी दिलेल्या ट्रीटमेंट नंतर सुद्धा जर असेल तर सरांना त्याची रिक्वेस्ट करायची, ते डॉक्टर ते बघून घेतील की ते काय करायचं आहे, त्याचे टेस्ट वगैरे कशा करायच्या, ते लाईन ऑफ मॅनेजमेंट सगळी ठरवून घेतील.
तर हे सांगितलेले डॉक्टरांनी काही सल्ले होते. त्याचबरोबर इथे एक जो महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आला की स्वाईन फ्लूवरती जी काही औषधं आहेत, टॅमीफ्लूचा ज्याच्यामध्ये समावेश आहे, तो जर खाजगी रुग्णालयांमध्येही उपलब्ध झाली ही औषधं आणि त्यांची किंमत जर कमी ठेवण्यात आली तर परिस्थिती निवळण्यासाठी त्याचा उपयोग नक्कीच होऊ शकतो. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.
घाबरून जाण्याचं कारण नाहीये, मात्र काळजी घ्या. जर साधा सर्दी खोकला जरी झालेला असेल तरी त्वरित डॉक्टरांकडे जा.